शुभविवाह या मालिकेच्या 20 मेच्या भागामध्ये आकाशने आता राजा काका आणि अथर्व या दोघांना सगळी घडलेली घटना सांगितलेली असते. म्हणजे भानुशालींनी केलेला नालायकपणा, भानुशालींनी भूमीसोबत केलेली नाटकं, हे सगळं कळल्यावरती आता मात्र आता राजा काका आणि अथर्व चिडतात. राजा काका म्हणतात, काय त्या भानुशालींची इतकी हिंमत? यावरती अथर्व म्हणतो, नाही, त्या भानुशालीला मी सोडणारच नाही. भूमिताईचं आकाश दादासोबत लग्न झालंय हे माहिती आहे ना, मग तरी सुद्धा त्याची हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? यावरती राजा काका म्हणतात, तू शांत बस बरं. अरे कसं आहे ना, म्हणजे त्यांनी इलिगल असं काही केलंच नाहीये, आपण लिगली त्यांना कोर्टामध्ये काही बोलूच शकत नाही आहोत. यावरती अथर्व म्हणतो, असं कसं, आकाश दादाची बायको आहे ना भूमिताई, मग ते भूमिताईच्या मागावर कसे लागू शकतात? यावरती राजा काका म्हणतात, अरे पण तिला ते आठवते कुठे आणि त्याचाच गैरफायदा घेतायत ना ते. आकाश म्हणतो, हो, याच गोष्टीचा भानुशाली गैरफायदा घेत आहेत, पण या गोष्टीचा मी त्यांना गैरफायदा घेऊन देणारच नाही. यावरती राजा काका म्हणतात, मग आत्ता काय करायचं? आकाश म्हणतो, या सगळ्यासाठी सुद्धा माझ्याकडे सोल्युशन आहे. म्हणजे कसं आहे, आपण आत्तापर्यंत भूमीला मागच्या गोष्टी आठवाव्या किंवा भूमीला सगळं आठवावं यासाठी प्रयत्न करत होतो, पण आत्ता नाही. आत्ता आपण भूमीला काही आठवावं म्हणून प्रयत्नच करायचा नाहीये. आपण प्रयत्न करायचा ते नवीन आठवणी निर्माण करण्यासाठी. म्हणजे आता मी भूमीला नव्याने प्रपोज करणार आहे. म्हणजे तू बघितलंस ना अथर्व, आपण पाहिलेलं आहे की ज्या वेळेला मी भूमीला माझ्या मनामध्ये तिच्याविषयी मैत्रीच्या पलीकडे काहीतरी आहे हे सांगत असतो तेव्हा ती थोडीशी लटक्या रागानेच वागते, पण तरी तिला हे आवडतं. हे लक्षात आलंय का तुझ्या? अथर्व म्हणतो, हो दादा, म्हणजे हे माझ्या लक्षात आलंय, भूमिताई रागावण्याची फक्त ऍक्टिंग करते पण तिला राग वगैरे काही आलेला नसतो. आकाश म्हणतो, याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे आणि आता मी स्वतःहून भूमीला प्रपोज करणार आहे. राजा म्हणतात, काय, पण भूमी होकार? यावरती आकाश म्हणतो, हो, मला पण याची साशंकता आहे, पण मला माहिती आहे भूमीच्या मनात माझ्याविषयी प्रेम आहे आणि मी तिला प्रपोज केल्यावरती आमच्या नव्याने आठवणी निर्माण होतील आणि भूमीला या सगळ्यामध्ये मी माझ्या माझ्या तोंडून प्रपोज केल्यावरती सगळ्या गोष्टी नीट होतील. म्हणजे भानुशाली आमच्यामध्ये येण्याचा प्रश्नच येणार नाही, कारण भानुशालींना समजेल की माझं आणि भूमीचं एकमेकांवरती प्रेम आहे. हे आता भूमी विसरलेली असताना सुद्धा मी माझं प्रेम व्यक्त केलेलं आहे, त्यामुळे भानुशाली आमच्यामधून कायमचे निघून जातील. असं म्हणत आकाशने योजना केल्यावरती राजा काका म्हणतात, पण हे शक्य कसं आहे? आकाश म्हणतो, बघतो मी, तुम्हा सगळ्यांची मदत मला लागेल. तोपर्यंत इकडे आता वेदांगी भूमीकडे येते आणि भूमी, हे बघ, मैत्रीचा नियम आहे, मैत्रीमध्ये जर मित्राने एखाद्या मित्राला गिफ्ट दिलं तर नाही म्हणायचं नसतं, तू घे बरं माझं गिफ्ट. आता भूमी हो नाही हो नाही म्हणत असताना वेदांगीने तिच्यासाठी गिफ्ट आणण्याचं जे नाटक केलेलं असतं ते ती अचूक वठवत असते. आपली पर्स उघडते, पर्समधून ती आता गिफ्ट काढण्याची ऍक्टिंग करते. गिफ्ट काढत असताना मधून आकाशचा फोटो खाली पाडते. भूमी तो फोटो उचलते. फोटो बघितल्यावर ती भूमी थोडीशी गडबडते. भूमी विचार करते, म्हणजे काय आहे हे, हिच्या पर्समध्ये आकाशचा फोटो. भूमी तो फोटो पाहत असताना वेदांगी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे हे मला तुला समजू द्यायचं नव्हतं. तुला माहितीये का, मी आणि आकाश खूप लहानपणीचे मित्र. आता आकाशच्या मनात काय आहे हे मला माहित नाहीये, पण माझं आकाशवरती खूप आधीपासून प्रेम आहे आणि मला आकाश खूप आवडतो, पण मी माझं प्रेम कधी व्यक्तच केलं नाही, असं म्हणत ती आता भूमीसमोर मुद्दाम नाटक करायला लागते. इकडे राजा काका म्हणतात, काय करायचंय तरी काय, तू तुझं प्रेम कसं व्यक्त करणार आहेस? यावरती आकाश म्हणतो, मला तुमची मदत लागेल, असं म्हणत आकाश भन्नाट प्लॅन करतो आणि तो अथर्वला आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेतो. अथर्वला तो प्लॅन समजावून सांगतो. अथर्व म्हणतो, दादा तू काळजीच करू नकोस, तुला या प्लॅनमध्ये जी कुणाची मदत लागेल ना किंवा जी मदत लागेल ना ती मदत करायला मी तयार आहे. राजा काका म्हणतात, हे भारी आहे हा, म्हणजे आता जुन्या आठवणी उगाळत बसण्यापेक्षा भूमीला आपण आठवणींना जुन्या आठवणी उगाळत बसण्यापेक्षा नवीनच आठवणी तयार करायच्या, म्हणजे भानुशाली कायमचे लांब होतील आणि आता सगळं काही सुरळीत होईल, असं म्हणत आकाश आणि सगळ्यांचं प्लॅनिंग चालू असताना इकडे भूमी सांगते, मग तू तुझ्या मनातली गोष्ट आकाशला का नाही सांगितलीस? वेदांगी म्हणते, माझी तशी कधी हिंमतच झाली नाही, म्हणजे मला ना कधीपासूनच आकाशवरती प्रेम आहे, मला हे रिअलाइज पण खूप आधीपासून झालेलं आहे, पण तरीसुद्धा आकाशला माझ्या मनातली गोष्ट बोलून दाखवायची मला हिंमतच नाही झाली. खरं तर मी त्याला बोलायला पाहिजे, माझ्या मनात काय चाललंय हे मी त्याला सांगितल्याशिवाय कसं कळणार, आणि त्याचमुळे मला भीती वाटते ग की त्याला मी नसेल आवडत तर, त्याने मला नकार दिला तर, असं म्हणत वेदांगी भूमीसमोर ऍक्टिंग करायला लागते. भूमी म्हणते, तू जाणून घेण्याचा प्रयत्न कर ना, त्याच्या मनात काय आहे ते. यावरती वेदांगी म्हणते, माझं मनापासून प्रेम आहे, पण आकाशच्या मनात कोणी दुसरं असेल तर, आणि ती रडण्याची ऍक्टिंग करते. मग वेदांगी निघून जाताना विचार करते, भूमी तुला आणि आकाशला एकत्र येऊ न देण्यासाठी मला जे शक्य आहे ना ते सगळं सगळं मी करणार आहे, आता तुझा खेळ संपला भूमी, असं म्हणत ती आता ऍक्टिंग करत असते भूमीशी मैत्री करण्याची, पण भूमीच्या पाठीत सुरा खुपसण्याचं तिचा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे भूमीला फोन आलेला असतो तिच्या बाबांचा. बाबा सांगत असतात, भूमी मला एक छानपैकी जॉब मिळालाय. भूमी म्हणते, बाबा जॉब, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास तर नाही ना होणार? यावरती बाबा म्हणतात, अगं कसं आहे ना, त्रास तर आत्तापर्यंत खूप वेळा झालेला आहे, पण हा जॉब मिळाल्याने माझा कॉन्फिडन्स वाढणार आहे. आणि तुला माहिती आहे का, जॉब असा फार काही त्रासाचा नाही आहे. आपले वकील भानुशाली यांनी माझ्यासाठी जॉब शोधलाय अगं, म्हणजे मला जमेल, मला पटेल किंवा या वयामध्ये मला झेपेल असा जॉब आहे. म्हणजे भानुशालींचे खरंच किती आपल्यावरती उपकार आहेत ना बेटा, तुला जर त्यांचे उपकार फेडण्याची कधीतरी संधी मिळाली ना तर ही संधी तू सोडू नकोस, त्या संधीचं सोनं कर. भानुशालींनी आपल्यासाठी खूप काही केलंय, तू सुद्धा नक्कीच त्यांना मदत कर. यावरती भूमी म्हणते, बाबा ऐका ना, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती बाबा म्हणतात, काय ग बाळा? भूमी सांगते, फोनवरती मी नाही बोलू शकत, मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला येते, प्रत्यक्ष भेटायला आल्यावरती जी काही गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगते, असं म्हणत भूमी आता बाबांना त्यावेळेला भानुशालींबद्दल सांगणार असते, पण ती अचानकपणे गप्प बसते आणि भानुशालींबद्दल काहीही बोलण्याचं टाळते. मग फोन ठेवल्यावर ती भानुशाली तिकडेच बसलेले असतात. काय म्हणतायत भूमी मॅडम असं म्हटल्यावर ती बाबा म्हणतात काही नाही, ती सांगत होती तिला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून ती इकडे येणार आहे. आता हे दोघं जण खूप खुश होतात. तोपर्यंत भूमीच्या डोक्यामध्ये मात्र भानुशालींनी तिला केलेलं प्रपोज आणि त्याचप्रमाणे वेदांगीचा आकाशवरती असणारं प्रेम या दोन्ही गोष्टी सारख्या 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 तिला बॉदर करत असतात आणि कोणत्या सिच्युएशनमध्ये मला नियतीने आणून ठेवलेलं आहे हे तिला काहीच कळत नसतं. आकाशवरच्या प्रेमाची तिची कबुली मनाने दिलेली असते, पण त्याच वेळेला वेदांगीचा आकाशवरती प्रेम आहे आणि मी कशी काय हे करणार. भूमीच्या मनामध्ये एक न शंभर हजार प्रश्न येत असतात. भूमी मात्र खूप अस्वस्थ असते. या सगळ्यामध्ये भूमीला कळत नसतं की कशी सिच्युएशन आपण हँडल करायची आहे. तोपर्यंत इकडे आता राजा काका पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर बघतात. राजा काकांनी पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर बघितल्यावर ती रागिणीला म्हणतात, काय ग रागिणी, हे कसले पेपर? म्हणजे आकाशची पॉवर ऑफ अटर्नी तुझ्या नावावरती का करून घेतलेली आहेस? यावरती रागिणी थोडीशी गडबडते आणि म्हणते, अहो काही नाही, आपल्या पुण्याच्या प्रोजेक्टचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता ना, त्यामुळे पुण्याच्या प्रोजेक्टचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आकाशने मला ही पॉवर ऑफ अटर्नी दिली होती, पण राहू दे, आता त्याचा काही असा उपयोगच नाहीये, असं म्हणत ती आता आपली पॉवर ऑफ अटर्नीचा सगळा फसलेला प्लॅन राजा काकांना सांगत असते. म्हणजे असं झालं तसं झालं. राजा काका म्हणतात, हे बघ, मान दुखते का तुझी खूप? दे मी मान दाबून देतो. आणि कसं आहे ना, बरंच झालं एका अर्थाने ती पॉवर ऑफ अटर्नी तुला नाही मिळाले ते, म्हणजे ज्याचं जे आहे ना त्याला ते मिळालं पाहिजे, आपल्याला आकाशचं काहीच नको, आकाश त्या सगळ्याचा मालक आहे आणि त्यालाच ते राहायला पाहिजे. बरं झालं पॉवर ऑफ अटर्नी झाली नाही, असं म्हणत प्रामाणिकपणे राजा काका आपली बाजू मांडत असतात. पण रागिणीला मात्र ती पॉवर ऑफ अटर्नी हवी असते. रागिणी म्हणते, नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबरच आहे, जे आहे जसं आहे ते सगळं आकाशचं आहे, ते सगळं आकाशलाच राहायला पाहिजे. पण कसं आहे ना, आकाशच्या काही गोष्टींचा भार आपण उचलतो ना, म्हणजे बघा आता त्याच्या मीटिंग्स वगैरे आहेत, मग या ह्याच्यामध्ये काही गडबड व्हायला नको किंवा काही चुकी व्हायला नको म्हणून मला खूप टेन्शन येतं. आता बघा खूप महत्त्वाची मीटिंग आहे, पण त्या मीटिंगला डील क्रॅक करायला मला जायला जमणार नाहीये, माझी मान खूपच दुखते, तब्येत पण अस्वस्थ आहे. राजा काका म्हणतात, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, मी करतो, दे तुझी मान पण दाबून देतो आणि हे सगळं मी मॅनेज करतो, मी जाऊन ती मीटिंग अटेंड करतो, असं म्हणत राजा काका ती मीटिंग अटेंड करण्यासाठी निघतात. इकडे रागिणीचा यात पण काहीतरी डाव असतो. रागिणी या सगळ्यात पण काहीतरी गडबड गोंधळ करणार असते आणि ती विचार करते, मी न प्रत्येक माणसाचा माझ्या फायद्यासाठीच वापर करून घेते. आता राजा काकांना मीटिंगला पाठवून रागिणीला काहीतरी उद्योग करायचे असतं इतकं मात्र नक्की, पण राजा काकांना काही माहीत नसतं या सगळ्याबद्दल आणि ते मीटिंगला जायला तयार होतात. त्यामुळे रागिणी खुश होते. तोपर्यंत इकडे आता राजा काका विचार करत असतात, आकाश म्हणजे ना मी तुझ्यासाठी हे डील क्रॅक करून येतो, पण आज तुझ्या भूमीसोबत घेतलेलं डील आहेस ना ते डील तुलाच क्रॅक करावं लागणार आहे आणि हे डील तू क्रॅक करशील याची मला खात्री आहे, असं म्हणत राजा काका खूप खुश झालेले असतात. तोपर्यंत भूमीसाठी आकाशने छानपैकी आता तिच्या आवडीच्या सगळ्या वस्तू, म्हणजे तिला मोगऱ्याची फुलं खूप आवडतात म्हणून मोगऱ्याची फुलं, त्यानंतर तिला जिलेबी आवडते म्हणून जिलेबी, असं एक ना शंभर तिच्यासाठी छान तयारी केलेली असते आणि फक्त तो भूमीच्या येण्याची वाट पाहत असतो. तोपर्यंत इकडे आता अथर्वने बुके तयार केलेला असतो आणि पौर्णिमापासून लपून छपून तो बुके आता तो भूमीच्या खोलीत ठेवायला निघालेला असतो. रस्त्यात पौर्णिमा त्याला अडवते आणि काय चाललंय अथर्व? अथर्व म्हणतो काही नाही, माझी थोडीशी प्रोजेक्टची तयारी चालू आहे. म्हणून अथर्व तिचं बोलणं टाळतो आणि आता ताबडतोब तिकडून निघून जातो. अथर्व निघून गेल्यावरती मग मात्र आता तो येतो भूमीच्या खोलीमध्ये. भूमीच्या खोलीत आल्यावरती तो सांगतो, भूमिताई, भूमिताई तू वॉशरूममध्ये आहेस का? हे बघ आकाशने तुझ्यासाठी बुके पाठवलेला आहे, त्याच्यात एक मेसेज सुद्धा आहे, तो मेसेज सुद्धा तू नीट वाच आणि आता आकाशने सांगितल्याप्रमाणे कर, असं म्हणत तो आता तो बुके तिकडे ठेवतो आणि निघून जातो. बुकेमध्ये लिहिलेलं असतं की भूमी तुझ्यासाठी, भूमी नाव नसतं पण तुझ्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे, तू लवकरात लवकर साडी नेसून टेरेसवरती ये, असा मेसेज असतो. आणि मग अथर्व तो मेसेज ठेवतो आणि तिकडून निघून जातो. पण इकडे टेरेसवरती आकाश वाट पाहत असतो भूमीची, पण त्याच वेळेला तिकडे भूमी न येता तिकडे वेदांगी येते. आकाशला हे काही माहीत नसतं, तो आपल्या मनातल्या भावना बोलून दाखवत असतो. म्हणजे माझ्या आयुष्यातला खरं तर गंध हरपला होता, पण हा माझ्या आयुष्यातला गंध, माझं आयुष्य गंधारले मोगऱ्याप्रमाणे ते तुझ्यामुळे, असं तो भूमीला बोलत असतो. पण ॲक्च्युली आत्तापर्यंत त्याने वेदांगीचा चेहराच पाहिलेला नसतो, तो भूमी समजून हे सगळं बोलत असतो. भूमीसाठी गिटार वाजवत असतो, छानपैकी गिटारवरती त्याने वाद्य हे केलेलं असतं आणि छानपैकी सगळा माहोल केलेला असतो. आणि माझ्या या वाळवंटासारख्या आयुष्यामध्ये तू अगदी एकदम सोनं पावलाने आलीस आणि माझं आयुष्य बदलून गेलीस, असं म्हणत तो आता एकदम रोमॅन्टिक होत छानपैकी कविता करत भूमीचं स्वागत करत असतो. आणि फायनली इतकं सगळं झाल्यावर तो म्हणतो I love you, I love you म्हटल्यावर ती वेदांगी म्हणते आकाश हे काय आहे? तितक्यात तिथे भूमी येते. भूमी आल्यावरती आकाश गडबडतो आणि आपल्याकडून खूप मोठी चूक झाली असा विचार करत, भूमी ऐक ना, म्हणजे तू जे पाहतेस ना किंवा तू जो विचार करतेस ना तसं काहीच नाहीये. भूमी म्हणते सॉरी आकाश, म्हणजे ना मी चुकीच्या वेळेला आले, चुकीच्या वेळेला मी तुम्हाला डिस्टर्ब करायला आले, खरंच मला माफ कर, असं म्हणत भूमी तिकडून निघून जाते. आकाशला कळतच नाही ही चूक झाली तरी कशी. भूमी निघून गेल्यावरती पौर्णिमा, अथर्व, वेदांगी सगळेच तिकडे असतात. आकाश म्हणतो वेदांगी अगं तू कशी काय इकडे आलीस? वेदांगी म्हणते आकाश असं काय करतोस, अरे तूच तर मला चिठ्ठी लिहून बोलवून घेतलंस ना. यावरती आकाश म्हणतो अगं चिठ्ठी तुझ्यासाठीच नव्हती. यावरती अथर्व म्हणतो अगं चिठ्ठी भूमिताईच्या खोलीत मी ठेवली होती.
वेदांगी आता म्हणते, अरे काय बोलतोयस तू? आकाश म्हणतो, तू अथर्व काहीतरी गडबड नाही ना केलीस? अथर्व म्हणतो, नाही दादा. वेदांगी म्हणते, अरे काय बोलतोयस तू? यावरती अथर्व म्हणतो, हो, भूमिताई वॉशरूममध्ये होती म्हणून मी भूमिताईच्या वॉशरूमच्या बाहेर ती चिठ्ठी ठेवली आणि तिला सांगितलं की ही चिठ्ठी वाच. यावरती वेदांगी म्हणते, अरे मी वॉशरूममध्ये होते, माझ्या रूममधला शॉवर बिघडलाय ना म्हणून मी वॉशरूममध्ये गेले होते. यावरती आणि ती म्हणते, तू भूमी असं नाव पण नाही घेतलंस. अथर्व म्हणतो, मी भूमिताई नाव घेतलं होतं. ॲक्च्युली त्याने भूमिताई असं आतून नाव घेतलं होतं, पण वेदांगी नाटक करते. आकाश म्हणतो, अथर्व तू मोठी गडबड केलेली आहेस असं म्हणत आकाश अथर्ववरती चिडतो. अथर्व म्हणतो, दादा ऐक ना, अरे मी खरंच काही नाही केलेलं आहे. यावरती वेदांगी म्हणते, अथर्व मग माझी काय चुकी? मग चिडलेला आकाश म्हणतो, वेदांगी पण तुला कळायला पाहिजे ना, मी तुझ्यासाठी इतकं का करेन, मी हे भूमीसाठीच करेन ना. वेदांगी म्हणते, सॉरी सॉरी आकाश, म्हणजे मला हे सगळं काही कळलंच नाही. आकाश म्हणतो, नको तू सॉरी म्हणू, सगळाच गैरसमज झालेला आहे. आता मात्र इकडे पौर्णिमा खुश होते, एका दगडात दोन पक्षी मारले गेले. एक म्हणजे या अथर्वचा पत्ता कट झालाय, दुसरं म्हणजे भूमिताईचा पत्ता कट. भूमी रडत असते, पाणी पिते आणि तिला कळत नाही की आपल्यासोबत काय घडतंय ते. त्याच वेळेला इकडे आता वेदांगी म्हणते, आकाश तू काळजी करू नकोस, मी सगळं ठीक करेन. भूमी सांगत असते मानसीला, काही नाही, आकाशच्या आयुष्यातली हा खूप महत्त्वाचा क्षण आहे, तो क्षण त्याला एन्जॉय करू दे. आणि आकाश चिडलेला असतो, हे असं कसं घडलं, भूमीला प्रपोज करायचं आहे आणि हे वेदांगीला कसं काय घडलं. तोपर्यंत वेदांगी आणि पौर्णिमा प्लॅनिंग करत असतात, काहीही झालं तरी सुद्धा भूमी आकाशला एकत्र येऊ द्यायचं नाही. भूमी विचार करत असते की आकाशच्या आयुष्यातून मला आता कायमचं निघून जायला पाहिजे.